माहेरवाशीन कार्यक्रमासह परिवार मेळावा उत्साहात संपन्न. धुळे शहरातील प्रताप मिलच्या पाठीमागील लडशाखील वाणी समाज बहुउद्देशीय मंगल कार्यालय येथे खैरनार कुटुंबियांच्या वतीने माहेरवाशीन कार्यक्रम व परिवार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्यात महिलांनी विविध गाण्यावर नृत्य सादर करत आनंद लुटला. या प्रसंगी अरुण खैरनार, लक्ष्मण खैरनार, भालचंद्र खैरनार, बापू खैरनार, राजेंद्र खैरनार, रवींद्र खैरनार, प्रकाश खैरनार, सुभाष खैरनार, गोविंद खैरनार, किशोर खैरनार, शोभा खैरनार, अलका खैरनार, वंदना खैरनार, योगिता खैरनार, मनीषा खैरनार आदींसह परिवारातील सदस्य आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र येत पारंपरिक वातावरणात आनंद साजरा केला. महिलांसाठी विशेष खेळ व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात उपस्थितांनी एकोप्याचा संदेश देत सामाजिक बंध अधिक दृढ करण्याचा संकल्प केला.
आज आपण माहेरवासिनीच्या कार्यक्रमासाठी एकत्र आले आहे. 5 वर्षापासून आमची सर्वजणांची खूप इच्छा होती की माहेरवासिनीचा कार्यक्रम घडून आणला पाहिजे. यासाठी माझे सासरे दादासाहेब यांना मी वारंवार विनंती करत होती. तसेच जे कार्यकर्ते, माझ्या परिवारातली मुलं, दीर, जेठ सगळे सर्वांनी आमच्या शब्दाला किंमत दिली आणि आम्हाला यातून प्रोत्साहन दिलं. म्हणून मी माझ्या लाडक्या मुलींना, नंदांना आणि आमच्या सासूबाईंना या ठिकाणी आमंत्रित करून, माझे नंदभाऊ पण आलेले, जावई पण आलेले, तर सर्वजण या ठिकाणी आले आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. तर आज आपण पाहू, माहेर म्हणजे मायेची ओढ असते. तिथं जायचं म्हटलं की माझे मन भरारी घेते. माझ्या संसारातला आनंद मी कुणाला सांगू, माझ्या जीवनातील दुःख मी कोठे मोकळे करू, अशी जी जागा असते ते म्हणजे माहेर. माझ्या घरी स्वर्गाचे सुख आहे, तरी माझे मन पुन्हा पुन्हा तिकडे झेप घेते, कारण मला माया ही ओढून नेत असते. तिथे माझे बालपण गेलेले असते. भावा बहिणीचे प्रेमाचे बालपणीचे भांडण मला आठवते. मला आई आणि वडिलांची पुन्हा पुन्हा आठवण येते. आठवण सतत सतावत असते. अशी ती जागा, मोठे भाऊ, मान देणारी वहिनी, चिमुकले भाचे सतत मला आत्या आत्या म्हणून हाक मारतात.
मांडीवर घेऊन बसतात. त्या प्रेमाची उणीव कोणी भरून काढली नाही. अशी एक माहेरची प्रेमळ कहाणी. तेथे आई वडील आहे, तेथे सर्व काही आहे. आई वडिलांची उणीव ही कोणीच काढू शकत नाही. आज या माहेरवाशिनी जसे आले आहेत तसं असं वाटतंय की आम्ही सुद्धा आमच्या माहेरी आलेलो आहे. आज आम्ही सासरच्या सुना असून सुद्धा आता आम्हाला असं वाटतंय की आज आमच्या नंदांसोबत त्यांच्या लहानपणी मोठ्या बहिणी असं हे झालेलं आहे. दादांचे आणि सगळ्यांचे खूप आभार की हा कार्यक्रम कधीचा प्रयत्न करण्याचा चालू होता, पण आज तो खऱ्या अर्थाने सक्सेस झालेला आहे. धन्यवाद.